चला विद्यार्थी मित्रांनो, थोडासा प्रॉब्लेम झाला बघा. हम्म, कालपासून इकडे आहे ना पावसामुळे थोडंसं लाईटची अडचण होती. कालपासून लाईटच नाही आहे आणि आपल्या याच्यावरती इन्व्हर्टरवरती काल रात्री म्हणजे चार वाजल्यापासून जवळपास हां सात घंटे आपला शिक्षक भरतीचा क्लास चालला आहे आणि लाईट तेव्हापासून आलीच नाही, म्हणून थोडंसं इन्व्हर्टरचा आहे ना प्रॉब्लेम होता. आता हां त्याला परत हे केलं, रिस्टार्ट केले. यस, चला आले. थोडंसं डिस्टर्ब झालं बघा, प्रॉपर पद्धतीचं व्यवस्थित चालू होतं आपलं. या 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 हां हां कारण हे पावसामुळे आहे ना नेट आणि लाईट दोघांचाही प्रॉब्लेम यायला आहे. काल दिवसभर आपल्या क्लासमध्ये इंटरनेटची सुविधा नव्हती. राईट, चला आले का? या. आपण कुठं होतो बघा, इथं. चला हे इथं होतो. हां, ताबडतोब प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेऊ तो पण आज आपण म्हणजे चार दिवस जरी लाईट गेली आपली तरीसुद्धा आपल्याला अडथळा येणार नाही. आज आपण हे नियोजन लावू. हा, सगळीकडेच पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं लाईट थोडीशी कंटिन्यू नाही आहे ना, हम्म, हम्म, हम्म. म्हणून ते काय झालं, थोडंसं डिस्चार्ज व्हायला आलं होतं इन्व्हर्टर, आपण परत त्याला रिस्टार्ट केलेलं आहे. आता आता चालते. ओके, हां झालंय. चला आता या इकडं पहा, इथं काय म्हणलंय त्यांना बघा, इथं आपल्याला तिरपा गुणाकार करायचा. इथं काय तिरपा गुणाकार करायचा. ओके, हां, मग तिरपा गुणाकार करताना आता इथं काय करायचं काळजी घ्या बरं, कशी पहा. तर इथं पाच गुणिले मायनस तीन, काय पाच गुणिले मायनस तीन तर काय होतं मायनस पंधरा. सात गुणिले दोन किती होतं चौदा. जे चिन्ह असेल मधात ते द्या, दिलं बरोबर आहे, जे चिन्ह असेल ते द्या. हा चुकू द्या चुकू द्या चुकू द्या, चला चुकू द्या, काहीही अडचण नाही, चुकू द्या. ओके, हा झालंय, चला ओके यस. हा आता मला सांगा खाली दोघांचा काय गुणाकार, साता पाचा पस्तीस, बरोबर आहे का? हा बरोबर आहे. या आता राईट, ओके. हा चला आता हे जे आहे, आता तुम्हाला बघा दोन्ही संख्यांचे चिन्ह काय दिसताय, सारखेच दिसताय. हे बघा कालच आपण शिकलोय की जर समजा दिलेल्या दोन्ही संख्यांचे चिन्ह सारखेच असतील, काय जर दिलेल्या दोन्ही संख्यांचे चिन्ह सारखेच असतील तर तर बघा जर दिलेल्या दोन्ही संख्यांचे चिन्ह सारखे असतील तर त्यांची बेरीज करावी, बरोबर आहे. मग यांची बेरीज करा बरं, पंधरा आणि चौदा किती येते एकोणतीस, पंधरा आणि चौदा किती येते एकोणतीस. आणि कोणतं चिन्ह द्यायचं बघा बरं, दोघांपैकी कोणाचंही द्या, मोठी संख्या म्हणले तरी चालतंय किंवा कोणाचंही म्हणले तरी चालतंय. मग कोणाचंही चिन्ह द्या, दोन्ही काय आहेत सारखेच आहेत. काय आलं हे मायनस, काय आलं हे मायनस, बरोबर आहे. आता भागिले किती आहे पस्तीस, तर हे भागिले पस्तीस. ओके, आणि चला आणखी पुढं आपल्याला आज दशांशाकडे जायचंय बरं, या इकडं. आता समजा कधी कधी आपल्याला हे ना हे असे दिसतात, चार मायनस तीन भागिले दोन, कधी कधी हे आपल्याला असे पण दिसतात. ओके, या चुकू द्या, चुकलं तर चुकलं, काय अडचण नाही. हां झालंय. चला अचानकच आपली लिंक ब्रेक झाली बघा. हम्म राईट. चला आता आता याच्यात सांगा मला काय येईल, बोला बरं, बोला काय येईल. हम्म किती आलं बघा आता याच्यात. या टाईपच्या प्रश्नांना कसं सोडवायचं, ह्याला आपण काय म्हणतो बघा की एकच आहे इथं पूर्णांक आहे आणि पुढं काय आहे अपूर्णांक आहे. इथं पूर्ण संख्या आहे, इथं अपूर्ण संख्या आहे, म्हणजे पॉईंटमध्ये येते समजा अशी आहे. तर याला कसं सोडवायचं, मायनस अकरा भागिले किती म्हणताय दोन, कोणत्याचं मागच्याचं काय ह्याचं, बरं याला थोडंसं लिहितानाही तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं दिसेल असं लिहितो, चार मायनस बोला असं आहे आता हे. हां चला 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 लवकर लवकर, थोडंसं डिस्टर्ब झालं बघा आपलं. आता हे भरपूर पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळं पावसामुळे लाईटचा इश्यू होता आणि क्लास आपला काल चार वाजल्यापासून जवळपास सात घंटे क्लास झाला आणि लाईट बिलकुल नाही आहे. आणि सकाळी सकाळी आपला क्लास होता, थोडंसं डिस्चार्ज झालं एकदा. चला आता आज आपण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेऊ, काय अडचण येणार नाही पुढे. यस, या इकडं. तर इथं काय करायचं बघा, या दोघांचा गुणाकार करायचं. काय? या दोघांचा गुणाकार, चार दोन्ही आठ. आता आठ मधून हे तीन वजा करायचे. ओके, नाहीच तर तुम्ही असंही करू शकता बघा, याच्या खाली एक घेऊ शकता, काही नाही म्हणजे पुन्हा तिरपा गुणाकार करू शकता, बरोबर आहे का? हो. चला मग आता तसं न करता अगोदर असं सोडू, चार दोन्ही आठ, मग हे आठ मायनस काय हो तीन, मायनस तीन भागिले कोण आहे हा एकटाच दोन घ्यायचं बरं, चार घ्यायचं नाही, फक्त दोन घ्यायचं, कारण चार हा वरी आहे, भागाकारात नाही येतो. मग इथं काय केलं आपण, चार दोन्ही आठ मायनस काय हो तीन, मायनस काय तीन. मग आता काय आलं हे, तर हे आलं तुमचं वरी आलं बघा आठ आणि तीनचं चिन्ह वेगळं वेगळं. काय करायचं वजाबाकी, काय करायची वजाबाकी. मग वजाबाकी केली, काय आली बाळांनो पाच भागिले हे काय आहे दोन आहे जशास तसं. आणि इथं मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणला तर आठचं चिन्ह द्यायचं, कुठलं आहे प्लस आहे, पाच भागिले दोन, पाच भागिले दोन, करेक्ट? यस, हां झालं. आता एक लास्ट वालं पहा, नंतर मग आपण पुढे जाऊ पुढच्या भागामध्ये. आणखी एक लास्ट वालं काय आहे बघा, हेच समजा उलट दिलं असतं किंवा प्लसमध्ये दिलं तर प्लसमध्ये काय करायचं बघा, चार दोन्ही आठ, आठ प्लस तीन केला असतं म्हणजे काय आलं असतं बाळांनो अकरा आलं असतं. काय आलं असतं अकरा आलं असतं, है की नाही? हां मग आता बघा, तर हे प्लस असतं तर समजा आपल्याला असं दिलं तीन भागिले इथं म्हणलंय चार प्लस तीन, असं असेल तर काय करायचं, चला असं असेल तर काय करायचं बघा. हम्म चला लवकर लवकर, आता याच्यात काय करायचं सांगा. याच्यानंतर आपण तिरपा गुणाकार करणे, याच्यानंतर आपण जाणार आहोत की दशांशाचा गुणाकार करणे. ओके, हा चला झालं. हम्म सांगा, बोला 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 बोला. ओके, किती आलं? हा किती बघा, पंधरा भागिले पंधराच म्हणताय की हो, पंधरा भागिले चार आले बघा काही जणांचं. या पंधरा भागिले चार, बर बर या या सांगा. आता बघा काय करायचं. हां तर चार त्रिक शंभर टक्के या दोघांचा गुणाकार करायचा प्लस हा करायचं. नाहीच तुम्हाला वाटलं तर बाबा याच्या खाली काही नाही म्हणजे काय घ्यायचं, एक, पुन्हा तिरपा गुणाकार करायचं, तसंही चालतंय. मग पहा आता चार त्रिक बारा, बारा प्लस तीन, मग असं लिहितो मी बारा प्लस तीन, हां बोला भागिले काय चार, म्हणजे उत्तर काय आलं पंधरा भागिले चार, पंधरा भागिले चार, उत्तर काय आलं पंधरा भागिले चार, करेक्ट, यस. चला आता नेक्स्ट, हम्म चला पुढे, चला चला चला, झालं. आता जाऊत आपण दशांशाचा गुणाकार करणे, दशांशाचा गुणाकार करणे. चला या पुढची हेडिंग लिहा बाळांनो आता, दशांशाचा गुणाकार करणे, दशांशाचा गुणाकार करणे. चला या इकडे, गुणाकार करणे, दशांशाचा गुणाकार करणे, हा दशांशाचा गुणाकार करणे. ओके, हा बोला आता, झालं ना. या आता बघा याच्यामध्ये दशांशाचा गुणाकार कसा करायचा. पहिला प्रॉब्लेम काय आहे बघा, शून्य पॉईंट तीन गुणिले शून्य पॉईंट समजा म्हणलंय चार, तर कसा करायचा दशांशाचा गुणाकार सांगा बरं. हां बरोबर आहे, यस करेक्ट आहे अगोदरचं. चला सांगा सांगा, झालंय, सांगा आता काय करायचं पहा. या इकडं सांगू पहा, नंतर तुम्ही सोडवा दुसरं. काय करायचं मित्रांनो याच्यामध्ये, पहिल्यांदा काय करायचं, जेवढे तुमचे याच्या संख्या दिसतात त्या संख्यांचा पहिले गुणाकार करा. दशांश इथं आहे, समजा सुरुवातीला दशांश सोडून द्या. आपण काय करायचं फक्त, हां फक्त काय करायचं, संख्या संख्यांचा गुणाकार करायचं. चार त्रिक बारा, मग इथं लिहायचं बारा, लिहिलं लिहिलं. आता काय करायचं, दशांश किती संख्येनंतर आहे मोजायचं बघा बरं. हां तर दशांश बघा, एक संख्येनंतर दशांश आहे, इथं एक संख्येनंतर दशांश आहे, दोन्ही मिळून दोन संख्येनंतर दशांश, किती दोन. मग एक दोन, दोन संख्येनंतर काय द्यायचं दशांश, दोन संख्येनंतर काय द्यायचं दशांश. ओके यस, मग दोन संख्येनंतर दशांश दिला, तुमचं उत्तर आलं झिरो पॉईंट बारा. बरं आणखी दुसरं, समजा हेच असं असतं तर बघा बरं शून्य पॉईंट शून्य चार. आता कसं करायचं, चला आता कसं करायचं या, आता याच्यात सांगा बरं, या दशांशांचा गुणाकार कसं करायचं.
आपल्याला काय काय लागते बघा की बेसिकमध्ये दशांशाचा गुणाकार करता आला पाहिजे, दशांशाचा भागाकार करता आला पाहिजे, दशांशाचे वर्गमूळ काढता आले पाहिजे, दशांशाचा वर्ग करता आला पाहिजे. ह्या गोष्टी आपल्याला इथं कशात दशांशामधल्या माहीत पाहिजे. सोबत काय बेरीज आणि वजाबाकी. बेरीज वजाबाकी सोपी आहे. चला आलं बघा, काही जणांचं आलंय शून्य पॉईंट शून्य शून्य बारा. बर, शून्य पॉईंट शून्य शून्य बारा. हां बाळा काय करायचं, मागे आहे ना माय हे, तर तुम्ही एकच शून्य लिहायचा बरं, असं लिहायचं नाही याला, दोन शून्य नाही करायचे, दशांशाच्या अलीकडे एकच लिहायचं. ओके हां, कारण थांबा मला बघू द्या, काही जणांचं थोडंसं उलटं होतंय, थांबा डबल सांगतो या. आता इथं काय आलं आपलं उत्तर, इथं आलं बारा, बरोबर आहे. गुणाकार काय आला चार आणि तीन यांचा गुणाकार बारा. आता काही जण काय केले तर उलट केलेत, कसं दोन संख्या सोडून दशांश आहे, इथं एक इथं एक. मग ते काय केलेत विद्यार्थी की बाबा इकडून दोन संख्या सोडून दिलेत आणि नंतर मग बारा लिहिलेत. असं नाही करायचं. जेव्हा केव्हा दशांशावाला येतंय तर उजव्या साईडनं सोडत सोडत यायचं संख्या आणि दशांश द्यायचं. मग दोन संख्या सोडून पाहिजे ना, एक दोन, मग इथं दशांश, हे आलं तुमचा आन्सर. चुकू द्या, काहीही अडचण नाही. ओके, बिंदास चुकू द्या. चला या पुढे. आता इथं सांगा बरं मला, तीन गुणिले चार, इथं काय आलं बारा. काय करायचं, दशांश कुठं आहे काय आहे काहीच बघायचं नाही. पहिले पहिले काय करायचं, या संख्या संख्यांचा गुणाकार करायचं आणि संख्या संख्यांचा गुणाकार केलं तर काय आलं बारा. काय आलं बारा, बरोबर आहे. संख्या संख्यांचा गुणाकार केलं तर बारा आले. मग आता काय करायचं, तर जेवढ्या संख्या सोडून आहेत तेवढ्या संख्या सोडून उत्तरात दशांश द्यायचा. मोजा किती आता बघा, एक दोन तीन, इथं तीन संख्या सोडून दशांश. हा इकडं मोजा, एक दोन, इथं दोन संख्या सोडून दशांश, इथं काय दोन संख्या सोडून दशांश. ओके हा, इथं तीन होत्या, इथं काय एक आहे. मग इथल्या तीन आणि इथली एक, टोटल किती झाल्या चार झाल्या, दोन नाही सॉरी चार झाल्या. कारण इथं तुमच्या एक दोन तीन, इथं काय एक, म्हणजे टोटल चार झाल्या. आता काही जणांनी काय केलंय बघा, इकडून चार संख्या सोडून दशांश दिलाय असा आणि मग बारा लिहिले. असं नाही करायचं बरं. हं, काय करायचं तर इकडून सुरू करायचं, इकडून एक दोन. आता आपल्याकडे दोनच संख्या आहेत आणि आपल्याला तर चार संख्या सोडून काय करायचंय, चार संख्या सोडून दशांश द्यायचा आहे, आपल्याकडे तर दोनच आहेत, बरोबर आहे. मग इथं काय करायचं, एक दोन, तुम्हाला किती कमी पडताय, दोन कमी पडताय, मग दोन शून्य वाढवायचे, एक दोन, दोन शून्य वाढवले.
मग दोन शून्य वाढवल्याच्या नंतर आता तुम्ही देऊ शकता इथं पॉइंट आणि अलीकडं काय हे असं शून्य. करेक्ट, राईट? हां, हे आलं तुमचं करेक्ट आन्सर, बरोबर आहे. आणखी आणखी पुढे चला, आणखी बघा काय तिसरं. समजा हे आपल्याला असं म्हणलं की शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य सात गुणिले शून्य पॉईंट एक. बाळांनो याचं सांगा बरं, चला लवकर लवकर सांगा, याचं सांगा काय येईल. हम्म बोला, चला फास्ट सांगा, कोण सांगतं? चला हम्म हां बर, पहिले काय करायचं, आपल्या याच्यात दशांशामध्ये एक नियमच लक्षात घ्या बरं. कोणता, की बाबा पहिले संख्या संख्यांचा गुणाकार. चला संख्या कोण दिसतं, तर संख्या दिसतं मला दोन, संख्या दिसतं मला सात, संख्या दिसतं मला एक. मग दोन गुणिले सात गुणिले एक काय आलं, सात दोन्ही चौदा, चौदा एक चौदा, मग हे आलं तुमचं चौदा, बरोबर आहे. बर, आता मला सांगा किती संख्या सोडून दशांश आहे बघा बरं. इथं एक, इथं दोन, इथं दोन, मग टोटल किती झाल्या बघा, एक दोन, इथं पण एक दोन, इथं एक, टोटल झाल्या तुमच्या पाच. मग आता काय करायचं, पाच संख्या सोडून दशांश द्यायचं, करेक्ट. मग पाच संख्या सोडून दशांश देताना तुम्हाला बघा एक दोन तीन चार पाच आल्या. आत्ता दशांश द्यायचं, मग हे इथं दिला तुम्ही दशांश, म्हणजे तुमचं उत्तर आलं हे शून्य पॉईंट शून्य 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 आणि चौदा. किती आले बाळांनो, तीन शून्य आले मधात, राईट, करेक्ट आहे. आला आता सगळ्यांना यायला. चला बरं पुढे आणखी, हां चार नंबर, चार नंबर बघा आता काय आहे, वन पॉईंट टू, अगोदर संख्या घेऊत वाटल्यास, बारा गुणिले झिरो पॉईंट टू. हां बोला, याचं सांगा, एकदम साधं आहे. आता अलीकडच्या संख्येत दशांश नाही बरं, अलीकडच्या संख्येमध्ये दशांश नाही, हां अलीकडच्या संख्येत दशांश नाही आहे. आले, बोला. आ, पाच संख्या सोडून दशांश द्यायचा, बरोबर आहे, बरोबर आहे, करेक्ट करेक्ट करेक्ट, राईट. हम्म काय आलं बरं बाळांनो आता याचं सांगा बरं. आ, तुमचं किती आलं, चोवीस आणि एक दोन, दोन संख्या सोडून का, बरं पहा आता कसं सोडवायचं बरं. या बघा काही जणांचं पॉइंट मागं पुढं होतोय. काय काय म्हणले सर, आ, हो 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 नाही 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 फिफ्थच्या स्टुडंटनी नाही, फिफ्थवाल्या स्टुडंटसाठी म्हणजे पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी. हां, तर याच्यानंतर लगेच आपला आठ ते नऊमध्ये होणार आहे ना, आठ ते नऊमध्ये पाचवीसाठीचा होणार आहे क्लास, बरोबर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक गोष्टी शिकवणार आहे पहिले ह्याच जे इथं चालू आहेत ना, बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची, गुणाकार कसं करायचा, हे अगोदर घेणार आहे आपण. लगेच आठ ते नऊमध्ये होणार आहे. ओके, हां, आठ ते नऊमध्ये पाचवीचा क्लास होईल. चला या, झालं का? हां, मग आता बघा या दोघांचा गुणाकार करा बरं बाळांनो, किती आला? बार दोन्ही चोवीस. आता सांगा बरं मग याला मला की किती संख्या सोडून दशांश देऊ? इकडं बघा, एक संख्या, इथं तर दशांश हायच नाही, हाय का? नाहीच आहे. मग काय करायचं? एक संख्या, मग इकडून एक संख्या सोडून दशांश. तुम्ही लक्षात घ्या, काहींचा दशांश इकडून चाललाय बरं, म्हणजे कुणीकडून पुढून यायलाय, तर इकडून संख्या सोडून दशांश द्यायचं नाही बाळा. काय करायचं? इकडून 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 किती संख्या? एक संख्या. बरं आणखी घ्या एक, चार पाच. समजा आपल्याला असं म्हणलंय पाचशे सदतीस गुणिले झिरो पॉईंट झिरो वन गुणिले पॉईंट वन. बघा बरं आता याचं सांगा, झिरो पॉईंट झिरो वन गुणिले पॉईंट वन. चला याच्यात बोला किती? हां, लवकरात लवकर चला सांगा. हम्म, आलं का? ओके. आता आपल्याला दशांशाचा गुणाकार कसं करायचं हे जमलं पाहिजे. गुणाकारात तीन संख्या यो, चार यो, पाच यो, किती यो? हा बोला काय आलं? हा, संख्या कोण दिसतं बघा, पाचशे सदतीस. इकडं कोण दिसतं? एक. इकडं कोण दिसतं? एक. पाचशे सदतीस एक पाचशे सदतीस, गुणाकाराला पाचशे सदतीस, बरोबर आहे का? हा, पाचशे सदतीस. आता सांगा मला किती संख्या सोडून दशांश देऊ? या इकडे बघा मोजा, एक संख्या सोडून, इथं एक दोन, दोन संख्या सोडून, म्हणजे टोटल मिळून तीन संख्या सोडून, बरोबर आहे. मग चला बरं इकडून एक दोन तीन, आत्ता दशांश द्या, हे आला तुमचा इथं असा दशांश. ओके, हा करेक्ट. चला पुढे आला आणखी, समजा आपल्याला असं दिलं एक नऊ तीन सात दोन पाच गुणिले शून्य पॉईंट शून्य शून्य एक, मग आता याचं उत्तर सांगा. बघा दिसतंय ना तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित? हा मग सांगा आता. आत्ता बघा कसं येतंय हे. चला हम्म सांगा बरं.
झालं का? सर मी आज जॉईन झालो सर, मला तुमचे आ, शिकवणे आवडते, पण आपण कुठे आहोत प्लीज सांगा. <laughs> आता आपला जो आहे हा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे बाळांनो, पाहता. हां यस, तर आपले दोन स्टुडिओ आहेत ऑनलाईन प्लॅटफॉर्म जे आहेत आपले, हां आपले दोन स्टुडिओ आहेत. एक स्टुडिओ आहे आपला अहिल्यानगरला आणि एक स्टुडिओ आहे आपला नांदेडला, है ना. मग काही लेक्चर नांदेडमधून होतात, काही लेक्चर अहिल्यानगरमधून होतात. हां, तर मी आहे नांदेडचा. यस, चला झालंय. हे बघा, याच पद्धतीने ना ह्या गोष्टी बेसिक बेसिक शिकत शिकत गेले ना तुम्ही, तर याच पद्धतीनं तुम्ही स्कॉलरशिपचं केलं. आता जे तुमचं टार्गेट असतं कुठलं, नीट असेल, जे डबल ई असेल, बरोबर आहे ना. तर नीट आणि जे डबल ई साठी सुद्धा तुम्ही ना असंच बेसिक पासून करत करत जायचं. कुठून, तर इयत्ता सहावी सातवी पासून. आपल्या इकडचं हे स्कॉलरशिपचं जसं चालतं ना तसं तिकडं सुद्धा जे तुम्ही दररोजचं शाळेमध्ये शिकताय, जसं फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल किंवा मराठी मीडियमवाले मॅथ असेल, सायन्स असेल, तर ते ते जे आहे ना आपल्यासारखंच असं दररोजच्या दररोज दररोजच्या दररोज होणारा भाग व्यवस्थित प्रॉपर पद्धतीनं लिहून घेणे आणि तोच कन्सेप्ट पुढं तुम्हाला आहे बघा. जसा आपला हा आहे, कारण हा कन्सेप्ट आपण कधी शिकलोय की तिसरी चौथीला शिकलोय, पण आपल्याला लागतो कुठं हा आठवीला लागतो, पुढे गेला तुम्ही अकरावी बारावी झाल्यावरही लागतो, स्पर्धा परीक्षेतही लागतो, सगळीकडेच आहे हा. चला उत्तर आलं, काय आलं बघा, एकोणीस सदतीस पंचवीस असं आहे. एक लाख त्र्याण्णव हजार सातशे पंचवीस गुणिले एक करा, गुणिले एक केल्यानं काही फरक पडतो का नाही, तीच संख्या. मग इथं खाली लिहितो हा, एकोणीस हजार सॉरी एकोणीस सदतीस पंचवीस एक लाख त्र्याण्णव हजार सातशे पंचवीस. आता किती संख्या सोडून दशांश आहे बघा, एक दोन तीन चार, चार संख्या सोडून दशांश आहे. मग आपण काय करायचं याच्यात, चार संख्या सोडून दशांश द्यायचं, एक दोन तीन चार, मग इथं आला तुमचा दशांश एकोणीस पॉईंट बरं एकोणीस पॉईंट तीन सात दोन पाच, करेक्ट राईट. आता काही जणांचा दशांश आलाय बघा एक आणि नऊच्या मधात, तर पाच संख्या सोडून असेल तर तिथे येतं बाळांनो, राईट. हा मग पहा आता एक दोन तीन चार, चार संख्येनंतर दशांश, कारण वरी बघा एक दोन तीन चार, चारच संख्येनंतर दशांश आहे ना, मग उत्तरात पण चारच येईल, करेक्ट राईट. चला आलं का हे, आलं. चला पुढे आणखी झालं का हे, ओके. हा आता याच्यामध्ये काही डाऊट आहे का तुम्हाला?
डाऊट आहे? नाही. एक लास्टवाला, समजा आपल्याला एकदम साधी संख्या आली पॉईंट वन गुणिले पॉईंट वन, तर आपण काय करणार? राव बघा मीच सांगतो आता. पहा, एक गुणिले एक काय आलं तुमचं? एक. बरं, किती संख्या सोडून दशांश आहे बघा बरं. एक संख्या, इथं पण एक संख्या, दोन्ही मिळून किती? दोन संख्या. दोन्ही मिळून किती? दोन संख्या. मग दोन संख्या सोडून दशांश द्यायचा आहे आपल्याला. मग इथं तर एकच आहे, एक दोन, घ्या दशांश घेतला. आलं का? राईट आलं, हा करेक्ट आहे. आता इथून पुढं आपल्याला याच्यावरती कुठंही प्रॉब्लेम आला तर आपलं हे चुकू नये. क्लिअर झालं ना आता सगळ्यांचं? ओके. आता याच्यानंतर आपल्याला दुसरा नेक्स्ट पोर्शन बघायचा आहे, त्याचं नाव आहे दशांशाचा काय बघितलं? गुणाकार. आता बघायचं आहे आपल्याला दशांशाचा भागाकार. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहोत? दशांशाचा भागाकार. चला मग आपण हेडिंग लिहूत, एक प्रॉब्लेम पण घेऊत. या इकडं आपल्याला लिहायचंय हेडिंग नेक्स्ट काय? दशांशाचा भागाकार. दशांशाचा भागाकार. दशांशाशी रिलेटेड ज्या काही गोष्टी असतील त्या आपण इथंच क्लिअर करणार आहोत, कारण उद्या चॅप्टर सुरू झाल्यानंतर आहे ना, चॅप्टरमध्ये आपल्याला कुठं कुठं दशांशाचा गुणाकार लागतो, कुठं दशांशाचा भागाकार लागतो, हे की नाही. परीक्षेला आपण असे प्रश्न बघितलेत बाळांनो, शून्य पॉईंट शून्य पंच्याहत्तर गुणिले झिरो पॉईंट सत्तावीस भागिले शून्य पॉईंट शून्य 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 पंचवीस आणि पॉईंट नऊ याचं उत्तर काय येईल, अशा पद्धतीचे प्रश्न बघितलेत है ना. मग अशा पद्धतीच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी दशांशाचा गुणाकार आला पाहिजे, दशांशाचा भागाकार आला पाहिजे, हे की नाही. दशांशाची कधी बेरीज लागते, बेरीज आली पाहिजे, दशांशाची वजाबाकी करता आली पाहिजे, दशांशाचा वर्ग काढता आला पाहिजे, दशांशाचे वर्गमूळ काढता आले पाहिजे. हा, मग त्यासाठी आहे ना, त्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी अगोदर शिकणं आहे. करेक्ट? ओके, चला झालंय. मग आता या बरं, समजा मी एक लिहिलं, एकच घेऊ फक्त. पहा आपल्याला साधं दिलं बघा, मी लिहिलो एक भागिले, काय लिहिलंय, एक भागिले शून्य पॉईंट पाच, एवढंच लिहिलंय बघा. उत्तर काय येईल सांगा. एक भागिले शून्य पॉईंट पाच, बोला. हा, एक भागिले शून्य पॉईंट पाच, चला सांगा काय येऊन राहिलं, बोला. हा, बाकीचा भाग आपण उद्याला घेऊ. एक हा एक सांगा फक्त पहिला, की उद्याच्याला असंच आपण शिकणार आहोत दशांशाचा भागाकार. वरी दशांश असतील, खाली दशांश असतील, त्यांचा भागाकार कसं करायचं, आणि थोडंसं पाढे आपल्याला पाठ पाहिजे बाळांनो. आता आपण आठवीला आहोत, तर आठवी, नववी, दहावी, दहावीपर्यंत जाताना भलेही आपल्याला तीस पर्यंतचे नाही तर नाही, पंचवीस पण नाही तर नाही, कमीत कमी वीस पर्यंतचे पाढे आहे ना पाठ पाहिजे बरं.
हां, मग कधी कधी आपल्याला क- सत्तावीसचा पाढा, आपलं तेवीसचा पाढा लागतो, एकोणतीसचा लागतो. मग आपण जेव्हा गुणोत्तर प्रमाण चॅप्टर सुरू करूत ना, तर त्यावेळेस ना तिथं पार्टनरशिप आहे, भागीदारी आहे, भागीदारीमध्ये तुम्हाला तेवीसचा पाढा लागतो. मग तिथं तेवीसचा पाढा समजा येत नाही, मग मी तुम्हाला तिथं दुसरी ट्रिक सांगतो की बाबा तेवीसच्या पाढ्याच्या ऐवजी ह्याला कसा भाग द्यायचा. आपल्याला तर पाढा येत नाही तेवीसचा, मग कसा भाग द्यायचा. पण वीसपर्यंत सगळ्यांना पाठ असावं बरं. या इकडं आता, या आता पॉईंटमध्ये नाही काढायचे उत्तर बरं, आता पॉईंटमध्ये काढायचे नाही. चला या. हां बघा काही जणांचा घोळ होतोय. काय करायचं, जसं गुणाकारामध्ये आपण काय म्हणत होतो, संख्या संख्या लिहून घ्या, इथं पण काय करायचं, संख्या संख्या लिहून घ्या. वरी कोण दिसतं एक, खाली कोण दिसतं पाच. लिहिल्या लिहिल्या. आता काय करायचं, खाली किती संख्या सोडून दशांश आहे, एक संख्या सोडून, बरोबर आहे. खाली एकच संख्या सोडून दशांश आहे. मग काय करायचं बाळांनो, वरी एक शून्य वाढवायचा, कोणाच्या पुढं, वरी जो कोणी असेल त्याच्या पुढं. चला मग याच्या पुढे एक शून्य वाढवा बरं, शून्य आलं आलं. आता काय करायचं, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे हे उत्तर आलं तुमचं दोन. काय आलं, दोन, राईट, टू आलं, करेक्ट आहे, यस. मग या पद्धतीचे आहे ना उद्याच्याला आपण हे पूर्ण क्लिअर करणार आहोत पूर्ण. आणि मग आता जो प्रॉब्लेम लिहिता मी मोठा की वरी शून्य पॉईंट शून्य पंच्याहत्तर गुणिले शून्य पॉईंट शून्य सत्तावीस भागिले झिरो पॉईंट झिरो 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 पंचवीस, त्या टाईपचे प्रश्न सोडवायचे आहेत उद्याच्या लेक्चरमध्ये. आलं लक्षात आता? ओके, चला थांबूत मग इथे. यस, सर्वांनी रिव्हिजन द्या जो भाग झालाय तो, आणि मागचं लेक्चर अटेंड करा, मागचं लेक्चर टोटल क्लिअर करा किंवा त्याच्यात काय काय आपण शिकलोय, आणि मग पुढे पुढे चला, मागे काहीच ठेवू नका बरं. यस, ओके, थांबूत मग. ओके.